ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
गरजेपोटीची घरं असतील, प्रॉपर्टी टॅक्स असतील, एकंदरीत गरजेपोटी घरांचा जो प्रश्न आहे, जी आर निघालेला आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही.
निश्चितपणानं जे विषय आम्ही आज घेतलेले होते त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सिडको नैना आणि नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात देबा पाटलांचं नाव देण्याचा मुद्दा, पनवेल महानगरपालिकेच्या संदर्भातल्या समस्या आणि पनवेलमध्ये जे भाराभर प्रकल्प येत आहेत आणि शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करतायत त्या प्रकल्पासंदर्भात एक व्यवस्थित भूमिका, सर्वमान्य भूमिका ठरवावी ह्या उद्देशानं ठेवलेलं होतं. आज त्यासाठी आम्ही लोकांना या ठिकाणी बोलावलं. मध्यंतरीच्या काळात काही कारण परत बबनदादांनी आपल्याला कारणं सांगितली, पण आम्ही थोडेसे निवडणुकांमध्ये होतो म्हणा किंवा नंतर पक्षीय कार्यक्रमात होतो, त्यामुळे आंदोलनावरली धग थोडीशी कमी झाली असं जाणवत होतं. आमच्यामध्येही काही किरकोळ मतमतांतर मतभेद होते. हे सारं मिटवावं आणि या निखाऱ्यावरली राग बाजूला झाडून पुन्हा एकदा जोशानं या साऱ्या प्रश्नांना भिडावं म्हणून आजचा हा एल्गार मेळावा होता. आणि त्याच्यामध्ये आपण अनुभवलं की सारी लोकं अतिशय उत्साहानं आणि चिकाटीनं, जिद्दीनं या ठिकाणी आली. लोकांच्या प्रातिनिधिक अशा मतं विविध विषयाच्या बाबतीत आम्ही घेतली. बावीस तारखेला आम्ही त्यांना एकत्र करतोय. या साऱ्या विषयावर सांगोपांग चर्चा करून आमची भूमिका संघटना म्हणून एकत्र साऱ्यांची, महाविकास आघाडी आणि सगळ्या सामाजिक संघटनांची एकत्र किमान समान भूमिका हे करून आम्ही आंदोलनाच्या पर्यायाला जाणार. आपण जो विषय छेडलात ते माझ्या मते चार वेळेला शासनाचे जी आर झाले, पण प्रकल्पग्रस्तांचे घरं नियमित करण्याचा प्रश्न काही पुढं जात नाही. ह्या विषयात जे विविध विषय आम्ही हाताळले त्याच्यामध्ये विधिमंडळात चर्चा, खाजगी बैठका, शिष्टमंडळ हे सारं झाल्यानंतरही राज्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी विधिमंडळात चार पाच वेळेला उत्तरं दिली. आमच्या शिष्टमंडळाला सांगितलं आपलं म्हणणं रास्त आहे, आपण बैठक घेऊ आणि निर्णय करू, पण बैठक होत नाही, निर्णयाचा विषयच लागू होत नाही. आपण जो मुद्दा छेडलात ते अगदी एक्झॅक्टली राईट आहे की पलीकडच्या बाजूला पाचशे फुटापर्यंतच्या घरांना, स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना नवी मुंबईत त्या ठिकाणी करमाफी मिळते.
कल्याण डोंबिवलीच्या हद्दीमध्ये पलावाला मिळते, पण आमदार सक्षम नसल्यामुळे पनवेलकरांनी मात्र सारे प्रयत्न करूनही पनवेलला ते मिळत नाही. जे एन पी टीचे प्लॉट त्या संदर्भात त्या ठिकाणी उरणची जनता तरसते. कारण हेच आहे, आमदार सक्षम नाहीत, आमदारांना जनतेच्या प्रश्नांशी घेणं देणं नाही आहे आणि त्याचे परिणाम मात्र साऱ्या जनतेला भोगावे लागत आहेत. अगदी त्याच्यात शेतकरीच किंवा प्रकल्पग्रस्तच आहे असं नाही, नव्यानं राहायला आलेली मंडळी देखील आंघोळ कशानं करावी या विवंचनेत सकाळी असते, कसं जावं कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी या चिंतेत असते. हे सारे जे प्रश्न आहेत ते सक्षम लोकप्रतिनिधी नसल्यामुळे किंवा लोकप्रतिनिधींना याच्यामध्ये रस नसल्यामुळे जे नुकसान होते. आम्ही मंडळी विरोधी पक्ष म्हणून हे करत नाही, तर जनतेचे प्रश्न सुटावे म्हणून करतोय. पण ह्या प्रश्नावर आम्ही किती चांगल्या पद्धतीनं आणि चौक चौकसपणानं काम केलं तरी राजकीय षडयंत्र म्हणून आमच्या मागणीला, आमच्या आंदोलनाला थातुरमातुर उत्तरं देऊन टळवण्याचा प्रयत्न राज्य सरकार असेल या ठिकाणी करताना दिसतोय. मग मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, हे जनतेचे मुख्यमंत्री किंवा जनतेचे पालकमंत्री म्हणून पनवेल उरणमध्ये रिॲक्ट होत नाही, हीच आमच्या समोरची अडचण आहे. तर सिडकोसारख्या संघटनेचा, संस्थेचा असा गैरसमज झाला की मध्यंतरीच्या काळात त्यांनी चार हजार कोटी रुपयाच्या, तीन हजार नऊशे त्र्याहत्तर कोटी रुपयाच्या टेंडर्स फायनल केली, वर्क ऑर्डर स्टेटला आहे. नव्यानं चौतीसशे कोटीचे रस्ते गटराची कामं काढली आणि हे कुठंतरी एकदा हे रस्ते किंवा ही कामं लाईनअप झाली की नैनाला रोखणं आम्हालाही अवघड होणार आहे. आणि म्हणून हे सारं जे मळब आहे ते दूर करून हे आंदोलन पुन्हा ताकदीनं जनतेच्या हितासाठी करावं, सर्वांना सोबत घेऊन मतमतांतर काही किरकोळ मतभेद बाजूला करून सर्वजणांनी एकत्रितरित्या करावं, एक भूमिकेवर एक आवाजात करावं म्हणून आजची एल्गार परिषद होती. मला वाटतं आमचा उद्देश आजचा नक्कीच यशस्वी झाला आहे. बावीस तारखेला बसून आम्ही पुढचा अजेंडा आणि आंदोलनाचं पुढचं स्वरूप नक्की करू.
आज घेतलेलं आहे, त्यांचे लेखी निवेदन घेतले. लोकांचा फार मोठा रोष शासनावर आहे, कारण मालमत्तेसारखा मोठा प्रश्न महापालिकेने अद्याप त्याच्यावर काही तोडगा न काढता तसाच ठेवलेला आहे. बाजूची नवी मुंबई महापालिकेमध्ये पाचशे स्क्वेअर मीटरच्या घराला परवा तुम्ही हे देता, एक महा पनवेल महापालिका ही महा महाराष्ट्र शासनाची आहे, त्याच्यावर तुम्ही काही विचार करत नाही. अनेक मोर्चा आम्ही काढले, अनेक आंदोलनं केली, महापालिकेचे जाऊन उपोषणे केली, तरी शासनाने त्याची नोंद घेतलेली नाही. म्हणून आज आम्ही एल्गार परिषदेमध्ये लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी ही आज एल्गार परिषद आम्ही घेतलेली होती. मध्ये खासदारकीच्या निवडणुका होत्या, पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका होत्या, त्यामुळे आम्हाला सर्वांना एकत्र करता आले नाही. आम्ही जो विषय आमच्या लोकांच्या मनात आहे तो महाविकास आघाडीने मनात ठेवून काम सुरू करण्याचं ठरवलेलं आहे. आता आम्ही जे सर्वच लोकांना बोलता आलं नाही, ठराविक लोकांनी बोललं, त्या समस्या आम्ही नोंद करून घेतलेल्या आहेत, त्यांची निवेदने घेतलेली आहेत आणि त्यांना बावीस तारखेला आम्ही परत बोलवणार आहोत. ज्यावेळी निवेदनं दिल्या त्यांना काय बोलायचं आहे याचं सर्व संकलन करून योग्य दिशा मोर्चाची तारीख आम्ही ठरवली जाणार आहे.